बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मुरगुड नगर परिषदेची निवडणूक अत्यंत चुरशीची आणि अटीतटीची होणार असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि आता या निवडणुकीच्या प्रचाराला आता अंतिम टप्पा आलेला आहे आणि आज आपल्याबरोबर भाजपच्या उमेदवारी मिळालेल्या सुजाता जगन्नाथ पुजारी यांचे पती जगन्नाथ पुजारी आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
आता तुमच्या मिसेसला ही उमेदवारी पहिल्यांदाच मिळालेली आहे, याबद्दल काय सांगाल?
आमच्या मिसेसला उमेदवारी ओबीसी महिला प्रवर्गातून मिळालेली आहे आणि आमच्या प्रभागामध्ये अनेक कामं वंचित आहेत, ती कामं मार्ग लावण्यासाठी आम्हाला ती उमेदवारी मिळाली आणि ती आम्ही कुठल्याही परिस्थितीत आज भाजप पक्ष आमच्या पाठीशी ठाम असल्यामुळं आम्ही ती वार्डातील कामं, गावातील कामं जी उर्वरित जी काय राहिलेली आहेत ती पूर्ण करण्यासाठीच आम्ही या ठिकाणी उमेदवारी स्वीकारलेली आहे आणि ती आम्ही करणार.
आता प्रभागात ज्या वेळेला तुम्ही एकूण लोकांमध्ये जाता त्यावेळेला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय? कारण पहिल्यांदाच त्या उमेदवारीला उभारलेत.
हां, तिचा सर्वसामान्यांच्या महिला वर्गामध्ये तिचा संपर्क असल्यामुळं तिची उमेदवारी पक्षानं अथवा आपल्या नेते प्रवीणसिंह पाटील यांनी त्यांचा विचार केला आणि ती उमेदवारी आम्हाला मिळालेली आहे. आणि प्रभागातील जे काही प्रश्न आहेत ते मी पूर्वी नगरसेवक पदावर काम केल्यामुळं त्याची जाणीव मला आहे. आमच्या प्रभागामध्ये सत्वेर मंदिर आहे, ते बांधण्यासाठी त्या लोकांची इच्छा आहे, लोकरी समाज म्हणून आहे त्यांचे, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. आमच्या प्रभागामध्ये कुस्ती संकुल आहे, त्या कुस्ती संकुलाला अत्याधुनिक पद्धतीनं कशा पद्धतीने इंडोर स्टेडियम आणि त्या ठिकाणी व्हॉलीबॉल स्टेडियम, कबड्डी असं इंडोर स्टेडियम करून आम्ही सुसज्ज असं इंटरनॅशनल पद्धतीचं ते स्टेडियम करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. तर का करणार आहे, तर आमच्या पाठीमागं आज भाजप किंवा शिवसेना गट ठामपणे असल्यामुळं आम्हाला त्याची शाश्वती आहे की हे काम आपल्याकडून कुठल्याही परिस्थितीत पुरं होईल असं आम्हाला म्हणजे शाश्वत वाटत असल्यामुळं आम्ही त्याच्यात अग्रेसिव्ह आहे.
या निवडणुकीबाबत तुमचं नेमकं विकासाचं धोरण किंवा ध्येय काय आहेत का?
हां, मुरगुडाचं विकासाचं धोरण प्रशासनावर कमांड ठेवून ते काम उच्च दर्जाचं करणे. नुसता विकास करायसाठी कामं आणली आणि टेंडर काढून कामं केली म्हणजे काय विकास होत नाही, तर ती कामं ही चांगल्या दर्जाची कशा पद्धतीने करून घेता येईल, ती जेणेकरून शासनाचे पैसे वारंवार खर्च न होता ती दीर्घकाळ टिकली पाहिजेत, या दृष्टीनं आमचा प्रयत्न असणार आहे. त्यात कुठेही साठमारी कॉन्ट्रॅक्टर लोकांची भर व्हावी आणि जनतेवर भुर्दंड पडावा असं काय आम्ही होऊ देणार नाही. तर ती दीर्घकालीन टिकली पाहिजेत आणि नंतर येणारा फंड आहे तो दुसऱ्या कुठल्या तरी कामावर वापरता यावा. कारण माध्यमासमोर ह्या उल्लेख का करालोय, तर रस्त्यावर आणि गटरवर वारंवार पैसे खर्च करण्यापेक्षा ते उच्च दर्जाचं करून ते वर्षानुवर्ष टिकलं पाहिजे, अशा पद्धतीचं काम आम्ही करणार आहे.
तर आज आपल्याबरोबर भाजपच्या उमेदवार सुजाता जगन्नाथ पुजारी यांचे पती जगन्नाथ पुजारी होते आणि त्यांनी एकूणच आपल्याला प्रभागातील म्हणजेच मुरगुडच्या विकासाबाबत कशा पद्धतीनं काम करणार आहोत, कुस्तीचा आखाडा असो किंवा सत्वेर मंदिराबाबत कसा ते पाठपुरावा करणार आहेत याबद्दल आपल्याला त्यांनी आत्मविश्वास दाखवलेला आहे. तसंच मुरगुडच्या विकासात कशा पद्धतीनं ते पाठपुरावा करणार आहेत हेही त्यांनी आपल्याला स्पष्ट केलेलं आहे. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.